श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. आपल्याला नवीन कपडे घेण्याची खूप आवड असते. विशेष म्हणजे हे प्रमाण स्त्रियांमध्ये खूप दिसून येते. नेहमी नवीन कपडे खरेदी करणे, शॉपिंग करणे या गोष्टी स्त्रियांना जास्त आवडतात. कुठेही सेल लागला, नवीन एखादी फॅशन आली कपडेविषयीची, तर तो कपडा आपल्या कपाटात असायलाच पाहिजे असा स्त्रियांचा आग्रह असतो. असे करून आपण भरपूर कपडे खरेदी करतो आणि आपल्या कपाटात कपड्यांचा ढीग तयार होतो. मग आपण इतके कपडे जमा झाल्यावर त्याचा वापर मात्र एवढा पाहिजे तसा होत नाही. नवनवीन फॅशन आणि आवड म्हणून एक कपडे घातले जातात आणि परत आपल्या कपाटात ते पडून राहतात. असं करून कपाट अगदी गच्च भरून जातो आणि मग असे वाटते की जुने कपडे बाहेर काढावे की काय, काय करावे काही सुचत नाही. मग आपण लहान होणारे, न येणारे, फिटिंग असणारे कपडे बाजूला काढतो. मग एवढे कपडे आणि कपड्यांचा ढीग पाहिल्यावर आपल्याला वाटते की हे जुने कपडे करावे तरी काय. मग आपण हेच पाहणार आहोत की जुनी कपडे कुठे टाकावे, शास्त्रामध्ये काही उपाय आहे याबद्दल, जुने कपडे कोणाला देऊ शकतो का, फाटके वस्त्र घातल्याने काही दोष तर लागणार नाही ना, मग जुने कपडे कोणत्या दिवशी बाहेर काढावी आणि जुने कपडे कुठे ठेवावे, यासारख्या अनेक प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. फाटके कपडे कधीही वापरू नये. कधी असे होते, एवढे कपडे असल्यावर पण आपल्याला एखादा छान ड्रेस आवडतो आणि तो कितीही जुना झाला तरी आपण तो ड्रेस वापरत असतो, टाकून देऊ वाटत नाही. मग आपण आपल्या आवडीचा ड्रेस तसाच कपाटात आपण कायमस्वरूपी ठेवतो. पण फाटके वस्त्र वापरल्यानंतर आपण नेहमी आजारी पडत असतो. आपल्या आजारामध्ये वाढ होत असते. आपल्याला दुःख आणि त्रासाला सामोरे जावे लागते. ही माहिती कदाचित तुम्हाला माहिती नसेल आणि याचे खूप मोठे परिणाम देखील भोगावे लागतात. म्हणून कितीही आवडीचा ड्रेस असला तर तो टाकून द्यावा. जुना झाल्यानंतर, फाटल्यानंतर नक्की तो टाकून द्यावा. काही लोकांचे कमरेवरचे कपडे अगदी छान असतात, पण कमरेखालचे वस्त्र म्हणजेच पॅन्ट वगैरे हे फाटके असतात. पण ते फाटके वस्त्र देखील आपण वापरू नये. अगदी बनियन जरी फाटके असले तरी ते वापरू नये किंवा शिलाई उसवली असली तरी ते सुद्धा वापरू नये. नाहीतर किमान शिलाई करून तरी ते वस्त्र वापरावे, कारण कपड्यांचा संबंध आपल्या हृदयाशी असतो. जर फाटके वस्त्र आपण परिधान केले, वापरले तर त्यामुळे हृदयासंबंधी आजाराला आपल्याला सामोरे जावे लागते. फाटके वस्त्र वापरल्यास आपल्या ऊर्जेचा क्षय होत असतो, ऊर्जाही कमी होत असते. त्याच पद्धतीने आपल्यावर शनीचा सुद्धा प्रकोप होऊ शकतो. म्हणून फाटके वस्त्र कधीही वापरू नये.
आता मग तुम्हाला असे वाटेल की या जुन्या आणि फाटक्या कपड्यांचे करावे तरी काय? तर फाटके कपडे फेकून द्यावे आणि जुने कपडे आहेत ते अजून फाटलेले नाहीत पण चांगले आहेत, फक्त त्याचा कलर कमी झालेला आहे, असे जुनाट दिसतात, तर अशी जुनी आणि चांगली कपडे गोरगरिबाला दान द्यावे. याने आपला ग्रहदोष दूर होतो आणि आपल्याला आयु आरोग्य मिळते. त्याच पद्धतीने गरिबांना देताना ती कपडे स्वच्छ धुवून घ्यावीत. न धुता कपडे कोणालाही देऊ नये. आणि जर न धुता आपण एखाद्या गरिबाला ते वस्त्र दान दिले तर दरिद्रता येण्याची शक्यता असते. वस्त्र चांगले स्वच्छ धुवून घ्यावे. आपण जे कपडे धुण्यासाठी पाणी घेणार आहोत त्यामध्ये थोडेसे खडे मीठ टाकायचे आहे आणि त्यामध्ये कपडे थोड्या वेळ भिजत ठेवायचे आहे आणि त्यानंतर तुम्ही ते कपडे स्वच्छ धुवा आणि एखाद्या गोरगरिबाला तुम्ही दान करू शकता. वस्त्र चांगले स्वच्छ धुवून घेतली तर आपल्याला देखील आयु आरोग्य मिळेल आणि समोरच्या गोरगरीब माणसाला सुद्धा आनंद मिळेल. आता प्रश्न असा आहे की जुने कपडे घराच्या बाहेर कधी काढावे? शास्त्रांमध्ये अशी मान्यता आहे की जुनी झालेली कपडे शक्यतो शनिवारी घराच्या बाहेर काढावे. याने आपल्याला सुख शांती मिळेल आणि समोरच्या व्यक्तीला आनंदही वाटेल, त्याला सुद्धा आयु आरोग्य मिळेल, त्याला देखील सुख शांती मिळेल आणि आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा देखील दूर होते. आता प्रत्येकाच्या घरामध्ये लहान मुले असतात आणि विशेषतः मोठ्यांची एवढी कपडे नसतात पण लहान मुलांची कपडे जास्त असतात. विशेषतः अगदी पाच वर्षाखालील जी मुले असतात त्यांची कपडे जास्त असतात. मग या कपड्यांचं करायचं तरी काय? कारण की मुले पटपट मोठी होतात आणि त्यांना ते कपडे नंतर येत नाही. मग असे कपडे कोणाला द्यावे का? तर आपला मुलगा किंवा मुलगी असेल तर ती नऊ वर्षाची होईपर्यंत ते कपडे कोणालाही देऊ नये. अगदी तुमचा सक्का भाऊ असेल किंवा सख्खी बहीण असेल, तिच्या मुलाला देखील तुम्ही हे कपडे द्यायचे नाही. तुम्ही हे कपडे नऊ वर्षाचा मुलगा किंवा मुलगी झाल्यानंतर देऊ शकता, पण त्याच्या अगोदर द्यायचे नाही. आणि जर तुम्हाला जर असे कपडे कोणालाच द्यायचे नसतील तर तुम्ही त्या कपड्यांची एखादी गोधडी बनवू शकता. त्यामध्ये फक्त तुमच्या लहान मुलांचेच कपडे असतील असे करू शकता. पण आपल्याला नऊ वर्षाचा मुलगा किंवा मुलगी होईपर्यंत ते कपडे कुणालाही द्यायचे नाही. नऊ वर्षाचे झाल्यानंतर तुम्ही ते कपडे मिठाच्या पाण्यात थोड्या वेळ भिजत घाला आणि त्यानंतर स्वच्छ धुवून स्वच्छ सुकवून ते कपडे तुम्ही एखाद्या गोरगरीब मुलाला मुलीला देऊ शकता. याने तुमच्या मुलाचे देखील आयु आरोग्य चांगले राहील व घरामध्ये देखील सुख शांती आणि समृद्धी देखील येईल. तर भरपूर वेळा लहान मुलांचे कपडे फाटत देखील नाही, त्यामुळे ते कपडे चांगलेच असतात. म्हणून तुम्ही ते कपडे गोरगरिबांना द्या, पण तसेच कुठेही ते कपडे टाकून देऊ नका किंवा लहान मुलांच्या दुसऱ्या काही वस्तू असतात. मग लहान मुलांची खेळणी आपण घरामध्ये ठेवायची का? भरपूर वेळा तुटलेली खेळणी आपल्या घरामध्ये असते, तर अशी तुटलेली खेळणी आपण अजिबातही घरात ठेवू नका.
जर अशी तुटलेली खेळणी घरामध्ये असेल तर मुले सारखी आजारी पडत असतात व त्यांचे मन देखील एकाग्र राहत नाही. त्यामुळे अशी खेळणी तुम्ही लगेच फेकून द्या. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.